शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे पिकांचे बाजारभाव तसेच पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. तसेच पी एम किसान योजनेबाबत देखील दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. लवकरच पैशाचे वितरण होणार आहे. सर्व बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. सर्वात महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना एकरी बारा हजार रुपयांची मदत मिळणार, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील सर्व शेतीयोग्य जमिनीसाठी ही मदत दिली जाणार आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर शेतकऱ्यांना एकरी बारा हजार रुपयांची मदत ही देण्यात येईल असे सांगण्यात येत आहे. तसेच भूमिहीन शेतमजुरांना इंदिरामा आत्मीय भरोसा योजनेतून वर्षाला बारा हजार रुपये दिले जाणार आहेत. या महिन्यापासूनच म्हणजे सव्वीस जानेवारीपासून या योजनेला सुरुवात होणार असल्याची माहिती मिळत आहे. तेलंगणा सरकारचा सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. तसेच महाराष्ट्रात पीक विम्याचे वाटप होणार आहे. जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. व्हिडिओच्या पुढे पाहूयात. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची अपडेट नक्की देऊ व चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. तसेच वीज मोफत देऊन फायदा काय, नवीन जोडणी मिळाले की राव, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण, सध्या स्थिती. महत्त्वाची बातमी, मुदतवाढीनंतर एकशे नव्वद शेतकऱ्यांची नोंदणी, पोर्टलवरच अडचणी कायम, पुन्हा मुदतवाढ मिळेल का? वणीत आजची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर मुदतवाढीनंतर एकशे नव्वद शेतकऱ्यांची नोंदणी. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर पडला आहे ताण. शेतकरी कर्जमाफीचा सहा महिन्यांनी जे आहे ते निर्णय होऊ शकतो. कृषी मंत्री शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबाबत दिलासा देणारी बातमी. आता येत्या सहा महिन्यात लवकरच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मिळणार दिलासा. सर्वात महत्त्वाची व मोठी अपडेट शेतकरी मित्रांनो, सीड गोल्ड इनोवेज ही सोयाबीन एकदा नक्कीच घेऊन पाहू शकता. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे भरघोस उत्पन्न यामधून पाहायला मिळत आहे. सीड गोल्ड ही व्हरायटी जी आहे ती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. बुडापासून ते शेंडापर्यंत शेंगा पाहायला मिळत आहेत व टपोरे दाणे देखील यामध्ये दिसून येत आहेत. त्याकरिता तुम्ही एकदा नक्कीच घेऊन बघू शकता. यावर्षी नक्की ट्राय करा. सर्वात महत्त्वाची बातमी, धान्याऐवजी एकशे सत्तर रुपये त्रेपन्न हजारांवर शेतकऱ्यांना मिळाले आठ कोटींचे अनुदान. शेतकऱ्यांना दिलासा. जिल्ह्यातील निधी वाटपात आणखीन पडणार भर. उर्वरित शेतकऱ्यांनाही लाभ. सत्तावीस कोटी वाटप लाभार्थ्यांना. खोटी फिर्याद देऊन विमा लाटण्याचा प्रयत्न, तिघांवर फसवणुकीचा गुन्हा, अशी स्थिती पाहायला मिळत आहे. औंढा नागनाथ तालुक्यातील पाझरंता येथील दोघांची जी आहे ते सध्या स्थितीला ही स्थिती पाहायला मिळत आहे. खोटा फिर्याद देऊन विमा लाटण्याचा प्रयत्न झाला असल्याची माहिती.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. चौसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे तीन कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची रक्कम आतापर्यंत अखेर वितरित, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना चांगला आता दिलासा मिळणार आहे. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता जे आहे ते एकशे तीन कोटींहून अधिकची रक्कम मिळाली असल्याची माहिती मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यात वाटप होणार आहे. ते जिल्हे कोणते आहेत ते जर पाहायचं असेल तर व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची अपडेट पाहायला मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर यादीमध्ये आता पहिल्या क्रमांकावरच जळगाव जिल्ह्याचा समावेश असून जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे तीन कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची रक्कम जी आहे ते जमा करण्यात आलेली आहे. यामुळे जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले. त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा होती, मात्र ती प्रतीक्षा संपलेली असून थेट त्यांच्या बँक खात्यावरती लाभ मिळालेला आहे. सर्वात महत्त्वाची बातमी, मंत्री धनंजय मुंडेंवर बाहेरून दबाव, पक्षातून मात्र अभय. अजित पवारांशी चर्चेनंतर म्हणाले राजीनामा मागितला नाही. सध्या जर पाहायला गेलं तर मंत्री धनंजय मुंडेंवर बाहेरून दबाव, मात्र पक्षातून जे आहे ते अभय पाहायला मिळत आहे. अजित पवारांशी चर्चेनंतर म्हणालेले आहेत राजीनामा अजून देखील मागितलेला नाही. सर्वात महत्त्वाची बातमी, सातबारावरील पीक पेरा बदलू, सीसीआयच्या केंद्रावर कापूस खरेदी, सहा केंद्रावर खरेदी नोंदणीला फाटा, पीक पेरा पडताळणीची मागणी, दोन लाख अडुसष्ट हजार क्विंटल कापसाची खरेदी, ग्रेडर बाजार समिती एक दुसऱ्याकडे बोट, ज्यांना शेतच नाही अशाच कापूस विक्रीला. सध्या जर पाहायला गेलं तर ही स्थिती मोठ्या प्रमाणात. सर्वात महत्त्वाची बातमी, केंद्राकडून निधी आल्यानंतर थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे, आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा. कृषी मंत्री कोकाटे यांच्याकडून देखील महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकरी वर्ग सुखावला. तसेच सध्या जर पाहायला गेलं तर गतवर्षीच्या जानेवारीपासून शेतकऱ्यांना लाभ नाही, मात्र आता केंद्राने दोन हजार तेवीस चोवीस मधील तिसरा जे आहे ते आणि चौथा हप्ता न दिल्याने राज्यातील एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे पंचवीस शेतकरी लाभापासून वंचित होते. मात्र शहात्तर कोटी दहा लाख रक्कम प्रलंबित, यात केंद्राचा वाटा चारशे एकोणतीस कोटी सहासष्ट लाख तर राज्याचा दोनशे शहाऐंशी कोटी चौवेचाळीस लाख आहे. राज्याने केंद्राकडे बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सातशे सोळा कोटींची मागणी केलेली आहे. आता लवकरच मदत आली की वितरण होणार. सर्वात मोठी बातमी, ई पीक पाहणीला पंधरा जानेवारीपर्यंत डेडलाईन. रब्बी हंगामात बावन्न टक्के शेतकऱ्यांनी नोंदविला ऑनलाईन पेरा. शासनाच्या विविध योजनांसाठी जे आहे ते आवश्यक. सध्या जर पाहायला गेलं तर ई पीक पाहणीला पंधरा जानेवारीची डेडलाईन देखील पाहायला मिळत आहे. रब्बी हंगाम बावन्न टक्के शेतकऱ्यांनी ई पीक पेरा नोंदवला.
सर्वात महत्त्वाची बातमी कापूस उत्पादकांसाठी. कापसाला सद्यस्थितीला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सात हजार दोनशे पंचावन्न रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. जर पाहायला गेलं तर आता कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सात हजार दोनशे पंचावन्न रुपयांपर्यंत बाजारभाव पोहोचलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही आता दिलासा मिळत चाललेला आहे. सद्यस्थितीला वाढ अपेक्षित नाही. हरभरा पीक पेरणीवेळी झाली होती दरवाढ, आता हंगामापूर्वीच झाली आहे घसरण. हरभरा दर बाजारभाव रुपये क्विंटलमध्ये पाहायला गेलं तर या ठिकाणी सद्यस्थितीला एकवीस डिसेंबर रोजी चार हजार पंच्याऐंशी ते सहा हजार शंभर रुपयांचा दर मिळालेला आहे. म्हणजे दरामध्ये जास्त जे आहे ते घसरणच आता दिसून येत चाललेले आहे. काही महिन्यापूर्वी हरभऱ्याच्या दरात वाढ झालेली होती, मध्यंतरी काळात घसरण. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आता जे आहे ते लवकरच दिलासा. सूक्ष्म सिंचन योजनेचा निधी किंवा हा प्रश्न होता, मात्र आता सूक्ष्म सिंचन योजनेचा निधीचा दुष्काळ दिसून आलेला आहे. राज्यातील पावणे दोन लाखांहून अधिक शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. प्रति थेंब अधिक पीक या सूक्ष्म सिंचन लाभापासून राज्यातील पावणे दोन लाखांहून अधिक शेतकऱ्यांना निधीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी जिल्हाधिकारी यांच्याकडून अखेर आली. आठवडाभरात शेतकऱ्यांच्या पीक विम्याची रक्कम मिळवून देण्याचे आश्वासन अखेर त्यांनी दिले. शेतकऱ्यांना दिलासा. यादीतील कोणता जिल्हा आहे ते आता पाहणार आहोत. तुमचा देखील जिल्हा असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता स्वतः जिल्हा अधिकारी यांच्याकडून आलेल्या माहितीनुसार श्री अजित कुंभार यांनी येत्या आठवडाभरात शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळवून देण्याचे आश्वासन दिलेले आहे. यामुळे शेतकरी वर्ग म्हणजेच बळीराजा आता सुखावलेला आहे. सध्याचा जर विचार केला तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पीक विम्याची गरज देखील पाहायला मिळत आहे. यादीतील दुसऱ्या क्रमांकावरती अकोला जिल्ह्याचा समावेश. याद्या अपलोड करण्याचे अखेर काम झाले सुरू. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या खरीप हंगामातील पिकांसाठी आता शेतकऱ्यांना शासनाकडून विमा मंजूर झालेला आहे. याबाबत शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. सव्वीस कोटींहून अधिकची ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यातील. सोयगाव तालुका. राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच होणार प्रत्येकी दोन हजार रुपयांचा हप्ता जमा, थेट होणार बँक खात्यात लाभ. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी, राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच प्रत्येकी दोन हजार रुपये जमा करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. म्हणजेच की आता पी एम किसान योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा जर हप्ता दिला तर शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती चार हजार रुपयांची रक्कम मिळू शकते. म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पी एम किसान नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत आहे का नाही ते देखील कळू शकता व यामध्ये किती रुपयांची रक्कम सरकारने वाढ करावी, म्हणजे शेतकऱ्यांना दोन हजार द्यावे की चार हजार रुपये द्यावे ते देखील तुमचे मत कमेंट करून नक्की कळवू शकता. राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच आता प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या हप्त्याचे वितरण केले जाऊ शकते. फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे देखील लाभ दिला जाऊ शकतो, अशी माहिती सध्या स्थितीला मिळते. महत्त्वाची बातमी, ई के वाय सी केल्यानंतर महिला महिना उलटूनही अतिवृष्टी बाधितांना मदत मिळेना अर्थसहाय्य. परभणीतील स्थिती, पोर्टलवर शेतकरी याद्या, रक्कम अपलोडची प्रक्रिया सुरू. परभणी जिल्हा अतिवृष्टी अर्थासह अपलोड स्थिती पाहायला गेलं तर सध्या स्थितीला परभणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बासष्ट हजार पाचशे अठ्ठावन्न पोर्टलवर शेतकरी पाहायला मिळत आहेत. मात्र शेतकऱ्यांना अजून देखील मदतीचा निधी मिळालेला नाहीये. सेलू, मानवत, परभणी, सोनपेठ, पाथरी असेल, गंगाखेड, पालम, पूर्णा, जिंतूरच्या भागात देखील शेतकरी प्रतीक्षेमध्ये. कमी दिवसात कांद्याचे जास्त उत्पन्न मिळणार, नवे वाण अखेर विकसित. राष्ट्रीय बागवानी अनुसंधान केंद्राच्या प्रयत्नांना दहा वर्षांनंतर यश. कमी दिवसातच कांद्याचे जास्त उत्पन्न आता मिळणार आहे. सध्या स्थितीला नवे वाण अखे अखेर विकसित झालेले आहे. राष्ट्रीय बागवानी अनुसंधान केंद्राच्या प्रयत्नांना यश आलेले असून दहा वर्षांनंतर हे त्यांना यश मिळालेले आहे. सर्वात महत्त्वाची बातमी, जळगाव जिल्ह्यात कापूस पीक विमा परताव्याची प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये कापूस पीक विम्याच्या परताव्याची प्रतीक्षा पाहायला मिळते. खरीप हंगामात अतिपावसात हानी झाली. पावसामुळे कापसासह इतर पिकांचे जे आहे ते अतोनात नुकसान झालेले आहे. शेतीमालाचे लाखो रुपयांचे नुकसान देखील झाले असल्याची माहिती. सर्वात महत्त्वाची व मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की जे राज्यावर गारपिटीचे पावसाचे संकट होते ते दूर झालेले आहे. आता सध्या तरी जास्त पावसाचा अंदाज नाहीये, मात्र पुढे चालून वातावरणात काय बदल झाले तर त्याबाबतची update all news Marathi two point zero या चॅनलवरती नक्कीच दिली जाईल. त्यासाठी all news Marathi two point zero चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून सर्व अपडेट पाहायला मिळतील. रोजची रोज अपडेट पाहण्याकरिता धन्यवाद.